विचारों को देखते जाइए. समस्ता सुखी.
शरीर को सबसे अधिक
लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी 2014 मध्ये जाहीर केलं की जी भारतीय संस्कृती म्हणजेच जे ऋषी मुनी यांनी योगाच्या माध्यमातून स्वास्थ्य चांगलं ठेवण्याचा जो परंपरा होती, ती त्यांनी 21 जून हा जागतिक योगा दिवस म्हणून सगळ्यांनी साजरा करावा असं त्यांनी जाहीर केलं होतं. आणि आज 11 वर्ष झाली, सगळ्या देशभरामध्ये लाखो लोक आज हा योगा दिवस साजरा करतात. आणि आज या योगा दिवशी एनआरच्या या बॉटनिकल गार्डनमध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक, युवक हे सगळे या योगा दिनाच्या कार्यक्रमात उपस्थित राहिले. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि योगा दिनाच्या सर्व योगा शिक्षकांना, त्यांनी हे उपक्रम आज शहरामध्ये यायचा संकल्प केला, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी ज्यांनी यामध्ये सहभाग घेतला त्यांच्या सगळ्यांचा धन्यवाद.